नमस्कार मित्रांनो, UDISE+ दोन हजार पंचवीस सव्वीस या सिरीज मधील आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आता आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, UDISE+ दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये आपल्याला टोटल तीन पोर्टलवर काम करायचं आहे. तर त्यामध्ये विद्यार्थी पोर्टल, शिक्षक पोर्टल आणि तिसरं जे आहे ते आहे शाळा पोर्टल म्हणजे स्कूल पोर्टल. तर मित्रांनो, विद्यार्थी पोर्टल म्हणजे स्टुडंट पोर्टलचे बरेचसे व्हिडिओ आपण बघितलेले आहे. टीचर पोर्टलचा सुद्धा व्हिडिओ आपण बघितलेला आहे, त्यामध्ये आपल्याला आपली माहिती कशी अपडेट करायची याची माहिती बघितलेली आहे. आता आपण UDISE+ दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये स्कूल पोर्टल म्हणजे शाळा सुविधेची माहिती जिथे आपल्याला भरायची आहे त्या पोर्टलची माहिती आपण इथे जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, या पोर्टलवर UDISE+ स्कूल पोर्टलवर आपल्याला माहिती ऑनलाईन करण्यापूर्वी तिथे एक फॉर्मॅट असणार आहे, तो फॉर्मॅट आपल्याला प्रिंट करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये अगोदर आपली कच्ची माहिती तयार करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला ती जी माहिती असणार आहे ती ऑनलाईन करायची आहे. तर मित्रांनो, UDISE+ स्कूल पोर्टलमध्ये शाळा सुविधेची कच्ची माहिती आपण कशी तयार करायची, कोणत्या फॉर्मॅटमध्ये तयार करायची, तो फॉर्मॅट कसा काढायचा आणि तो कसा भरायचा याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, UDISE+ दोन हजार पंचवीस सव्वीसचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. UDISE+ दोन हजार पंचवीस सव्वीस स्कूल पोर्टल शाळा सुविधेची कच्ची माहिती तयार करा या फॉर्मॅटमध्ये. UDISE+ data capture format कसा असणार आहे, कुठून डाउनलोड करायचा आणि कसा भरायचा याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. सर्वात अगोदर आपण आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये UDISE+ ची साईट सर्च करून घेणार. UDISE+ search केल्यानंतर आपल्यासमोर हा जो इंटरफेस आलेला आहे, ही जी वेबसाईट आलेली आहे पहिली, ही आहे UDISE+ पोर्टल. तर बघा, यावर मी क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो, असा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. इथे आपल्याला log in for all modules या टॅबवर क्लिक करून घ्यायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर एक नवीन इंटरफेस आलेला आहे, सिलेक्ट स्टेट, म्हणजे इथे आपल्याला आपलं राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे अगोदर. तर मी महाराष्ट्र सिलेक्ट करतो आणि गो करतो. गो केल्यानंतर बघा, हे नवीन पेज आपल्यासमोर येणार आहे. तर मित्रांनो, या पेजवर आपल्याला UDISE+ जेवढे मॉड्यूल आहे, जेवढे पोर्टल आहे, सब पोर्टल, त्यामध्ये जाण्यासाठी या पेजवरून आपल्याला जाता येणार आहे. जसं पहिलं इथे आहे स्कूल डायरेक्टरी, त्यानंतर प्रोफाईल अँड फॅसिलिटी ज्याचा व्हिडिओ आपण आता बघत आहोत, त्यानंतर असणार आहे टीचर मॉड्यूल, याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी बघितलेला आहे. इकडे स्टुडंट मॉड्यूल असणार आहे आणि खाली रिपोर्ट मॉड्यूल असणार आहे. तर हे वेगवेगळे मॉड्यूल आहे मित्रांनो UDISE+. तर यामध्ये प्रोफाईल अँड फॅसिलिटी म्हणजे शाळेची माहिती आपल्याला भरण्यासाठी प्रोफाईल अँड फॅसिलिटी या टॅबवर जायचं आहे. तर यामध्ये मित्रांनो प्रोफाईल अँड फॅसिलिटीचे दोन टॅब आपल्याला दिसणार आहे. तर एक असणार आहे दोन हजार चोवीस पंचवीसचं आणि एक असणार आहे पंचवीस सव्वीसचं. म्हणजे आपल्याला चालू वर्षाची माहिती म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीसची माहिती भरण्यासाठी आपल्याला हे जे टॅब आहे या टॅबवर जायचं आहे.
तर बघा, यावर मी लॉग इन वर क्लिक करतो. लॉग इन वर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर लॉग इनचं पेज येणार आहे अशा पद्धतीने आणि इथून सगळ्यात अगोदर आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण यासाठी जो डाटा कॅप्चर फॉर्मॅट असणार आहे तो आपण डाउनलोड कसा करायचा ते बघणार आहोत. तर बघा, त्यासाठी मी इथे लॉग इन करून घेतो माझी शाळा. लॉग इन केल्यानंतर इथे I D password आलेला आहे. इथे मी कॅप्चा टाकतो आणि त्यानंतर आपल्याला इथे आपण इथे लॉग इन होणार आहोत. तर बघा, आता अगदी सहजपणे मित्रांनो, मोबाईलवरून अगदी सहजपणे आपले हे जे काम आहे सर्व हे होत आहे. तर बघा, मी लॉग इन करतो. आता लॉग इन केल्यानंतर हे लॉग इन झालेलं आहे. लॉग इन झाल्यानंतर बघा, युडायस प्लसचा जो प्रोफाईल अँड फॅसिलिटी मॉड्यूल आहे ते अशा पद्धतीने आपल्याला दिसणार आहे. तर इथे मित्रांनो, मुख्य चार टॅब आपल्याला मिळणार आहे. पहिलं असणार आहे प्रोफाईल अँड फॅसिलिटी, इथून आपल्याला ती माहिती भरायची आहे. दुसरं असणार आहे युजर मॅन्युअल, इथे एक पीडीएफ स्वरूपात एक मॅन्युअल असणार आहे, हे नेमकं कसं वापरायचं त्याची माहिती त्यामध्ये असणार आहे. त्यानंतर असणार आहे prefilled D C F. Filled D C F हे जे आहे यामध्ये आपल्याला हा जो फॉर्मॅट आहे तो फॉर्मॅट आपल्या मोबाईलमध्ये पीडीएफ स्वरूपात डाउनलोड होणार आहे. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, हे जे तिसरं टॅब आहे प्रीफिल्ड डीसीएफ यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये पीडीएफ स्वरूपात तो जो डाटा कॅप्चर फॉर्मॅट आहे तो डाउनलोड होणार आहे. इथे डाउनलोडचं बटन येणार आहे. आता मी अगोदर डाउनलोड केलं त्यामुळे डाउनलोड फाईल अगेन म्हणून आलेला आहे. आपल्याकडे डाउनलोड येणार आहे, त्याला सिम्पली आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर आपल्याला या तीन टॅबवर क्लिक करून इथे डाउनलोडचं जे सेक्शन असणार आहे यामध्ये ते आपल्याला फाईल दिसणार आहे. तर बघा, यावर मी क्लिक करतो, प्रीफिल्ड हे जे दिसत आहे हे ते फॉर्मॅट आहे. तर हा जो फॉर्मॅट आहे मित्रांनो पंधरा पानाचा, हा आपल्या मोबाईलमध्ये अशा पद्धतीने येणार आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, याची प्रिंट काढून घ्यायची आहे. बहुतेक माहिती यामध्ये भरलेली असणार आहे, जी जनरल माहिती आहे ती, आणि बाकीची माहिती आपल्याला ही भरून घ्यायची आहे अगोदर, आणि ती भरल्यानंतरच आपल्याला हे सर्व जे आहे ते ऑनलाईन करायला घ्यायचं आहे. तर मित्रांनो, मी हा फॉर्मॅट डाउनलोड करून घेतलेला आहे. आपल्या शाळेचा आपण डाउनलोड करून घ्या आणि त्यानंतर अगोदर हा फॉर्मॅट भरा आणि त्यानंतर आपल्याला प्रत्यक्ष ही जी माहिती आहे शाळा सुविधेची ही ऑनलाईन करायची आहे. तर माझ्या शाळेचा हा जो फॉर्मॅट आहे हा मी काढलेला आहे, तो भरलेला आहे. आता मी तुम्हाला प्रत्यक्ष तो दाखवणार आहे. मित्रांनो बघा, माझ्या शाळेचा युडायस प्लसचा डाटा कॅप्चर फॉर्मॅट जो आहे अकॅडमिक इयर दोन हजार पंचवीस सव्वीस करता हा मी डाउनलोड करून घेतलेला आहे. शाळेचं नाव इथे आलेलं आहे बघा, झेडपी प्रायमरी स्कूल तोयागोंदी म्हणून. तर याची मी प्रिंट काढून घेतलेली आहे आणि आपल्याला हा जो फॉर्मॅट आहे हा अगोदर भरून घ्यायचा आहे. ही कच्ची माहिती आपली असणार आहे आणि हा फॉर्मॅट भरल्यानंतरच आपल्याला जे शाळा सुविधेची माहिती आहे ती आपल्याला ऑनलाईन करायला घ्यायची आहे. त्यामुळे मित्रांनो आपला गोंधळ होणार नाही. तर बघा, आता हा जो फॉर्मॅट आहे हा कशा पद्धतीने भरायचा, बहुतेक माहिती यामध्ये भरलेली असणार आहे. हे पहिलं पेज असणार आहे मित्रांनो, जवळपास पंधरा पेजचं हे असणार आहे लहान शाळेसाठी. मोठ्या शाळेसाठी जवळपास हे अठरा ते एकोणवीस पेज असणार आहे यामध्ये. तर बघा, हे पहिलं पेज आहे, यामध्ये जनरल माहिती आहे, शाळेचं नाव वगैरे आलेलं आहे, मॅनेजमेंट वगैरे कोणता आहे ते आलेलं आहे. तर दुसऱ्या पेजवर मी जातो.
दुसऱ्या पेजवर गेल्यानंतर सेक्शन वन ए म्हणून आहे, यामध्ये स्कूल प्रोफाईल आहे. तर यामध्ये मित्रांनो शाळेची जे प्रोफाईल आहे ते प्रोफाईलची माहिती असणार आहे, त्यामुळे ही माहिती कॉमन असणार आहे, ही बदलणारी नसणार आहे. त्यामुळे इथे ते भरून आपल्याला दिसणार आहे अशा पद्धतीने. तर बघा, आपल्याकडे मुख्याध्यापक वगैरे बदललेले असतील तर आपल्याला ते बदलून घ्यायचे आहे, ते अगदी सहजपणे बदलवता येणार आहे. आणि ही जी माहिती मित्रांनो अशा पद्धतीने आपल्याला भरून दिसणार आहे. तर बघा, बहुतेक माहिती इथे माझी भरूनच आहे आणि आपल्याला इथे तेवढे काही चेंजेस वगैरे नसणार आहे. तर यामध्ये जे चेंजेस आहे ते आपण आता समोर बघणार आहोत. ही जनरल माहिती भरून आहे सर्व सर्व. तर बघा, यामध्ये संपूर्ण माहिती ही शाळेची जनरल माहिती असणार आहे आणि ही सर्व भरून आहे. तर बघा, इथे आता does the school run skill training centre after school hours, तर इथे हे नो येणार आहे. हे दोन्ही मी नो करून घेतलेले आहे. या यामध्ये मित्रांनो बघा, शाळेपासूनचे जे अंतर आहे, जसं प्रायमरी स्कूलचं अंतर किती तर झिरो किलोमीटर येणार आहे. त्यानंतर माझ्या शाळेपासून अप्पर प्रायमरी स्कूलचं अंतर किती आहे तर ते पाच किलोमीटर आहे. अशा पद्धतीने ते अंतर आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर खालचं जे सेक्शन आहे यामध्ये सर्व ऋतूमध्ये शाळेवर जाण्यासाठी मार्ग बरोबर आहे का, तर यस नो करायचा आहे. यस साठी एक आणि नो साठी दोन टाकायचं आहे, तर मी यस करून घेतलेला आहे. मागील वर्षाचे जे दिवस आहे ते टाकून घ्यायचे आहे, इथे टाकून घेतलेले आहे. आणि त्यानंतर जे आपलं सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन घेतले जाते का ते यस किंवा नो आहे, तर ते यस करून घेतलेलं आहे, म्हणजे एक टाकून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे वाचल्याबरोबर आपल्या लक्षात येणार आहे काय नेमकं आपल्याला टाकायचं आहे. आपल्या शाळेवर जे काही आहे त्या नुसार आपल्याला ती माहिती जी आहे ती भरायची आहे. शाळा सुविधेची माहिती आहे मित्रांनो, स्कूल प्रोफाईल अँड फॅसिलिटी या मॉड्यूलचं नावच आहे, त्यानुसार आपल्याला ती माहिती जी आहे ती आपल्या शाळेवर ज्या काही सुविधा आहे त्यानुसार ते भरून घ्यायची आहे. तर बघा, खालच्या सेक्शनमध्ये येथे अंगणवाडीची माहिती असणार आहे. जर आपल्या शाळेला अंगणवाडी लागून असेल शाळा परिसरामध्ये तर त्या अंगणवाडीची माहिती आपल्याला द्यायची आहे. त्या अंगणवाडीचा कोड असणार आहे, त्यानंतर अंगणवाडीचं नाव येणार आहे इथे आणि त्या अंगणवाडीमध्ये मुलं आणि मुली किती ते टाकून घ्यायचं आहे. तिथे खाली ते अंगणवाडी बालवाटिका वगैरे आहे का असं विचारलेलं आहे. तिथे जे काही सुविधा आहे त्यानुसार आपल्याला ते टाकून घ्यायचं आहे, ते टाकून घ्या तसं. त्यानंतर बघा, ही इकडे काही महत्वाची माहिती आहे ते सुद्धा आपल्याला भरायची आहे. जसं नंबर ऑफ अकॅडमिक इन्स्पेक्शन म्हणजे मागील वार्षिक तपासणी कितीदा झाली ते नंबर टाकायचा आहे इथे. त्यानंतर नंबर ऑफ व्हिजिट हे संपूर्ण मित्रांनो शाळा भेटीची माहिती आहे इथे, सी आर सी तर्फे, बी आर सी तर्फे, जिल्हा लेवल तर्फे, तर ते आपल्याला व्हिजिट रजिस्टरवरून सगळा हा डाटा जो आहे तो काढता येणार आहे. त्यानंतर इथे शाळा व्यवस्थापन समितीबाबतची काही माहिती आहे ते भरून घ्यायची आहे आपल्याला इथे. अगदी सहजपणे आपल्याला हे वाचल्यानंतर अगदी लक्षात येणार आहे आपल्या शाळेवर ज्या काही सुविधा आहे त्यानुसार आपल्याला ते भरावं लागणार आहे. इथे जसं एका वर्गखोलीमध्ये किती वर्ग भरतात त्या त्याची माहिती आहे. तर जसं एका रूममध्ये पहिला, दुसरा आणि दुसऱ्या रूममध्ये तिसरा, चौथा अशा पद्धतीचा आहे, तर ते मी तिथे टाकून घेतलेला आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने मित्रांनो हा फॉर्म आपण डाउनलोड केल्यानंतर आपल्याला तो भरता येणार आहे.
तर बघा, या बाजूला जर आपण आलो तर इथे संपूर्ण वाचल्यानंतर ही माहिती आपल्या लक्षात येणार आहे आणि इथे येस नो आपल्याला करून घ्यायचं आहे. येस साठी एक असणार आहे, नो साठी दोन असणार आहे. त्या पद्धतीने आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. इकडे शाळेला जे काही अनुदान आहे त्याची माहिती आहे. मागच्या सत्रामध्ये काहीच अनुदान नव्हतं, त्यामुळे मी ते सर्व निरंक केलेलं आहे. त्यानंतर बघा इकडे तेवढी काही जास्त माहिती नसणार आहे इथे. त्यानंतर मित्रांनो इथे जे क्लासरूमची कंडिशन वगैरे आहे, कशी आहे, काय आहे, काय आहे त्याबद्दलची सर्व माहिती यामध्ये आलेली आहे. आपल्याला वाचल्यानंतर ते अगदी सहजपणे लक्षात येणार आहे. टॉयलेटची वगैरे माहिती असणार आहे, पाण्याच्या सुविधेची माहिती असणार आहे, संपूर्ण माहिती मित्रांनो यामध्ये कव्हर होणार आहे. आणि हे शाळा सुविधेची माहिती असणार आहे, स्कूल प्रोफाईल अँड फॅसिलिटीची. तर हे मित्रांनो आपल्याला अगोदर हे कच्ची माहिती काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने आणि ही भरूनच आपल्याला तिथे ऑनलाईन करतानाही ऑनलाईन करायला घ्यायची आहे. जसं इथे स्कूल लायब्ररीची वगैरे माहिती आहे, लायब्ररी असेल तर मग तिथे पुस्तकं वगैरे किती आहे, बुक बँक म्हणजे प्रश्नपेढीचे पुस्तकं किती आहे, रीडिंग कॉर्नर म्हणजे वाचन कोपरे आहे का, त्याची वगैरे माहिती इथे भरावी लागणार आहे आपल्याला. स्कूल टॉयलेटची वगैरे माहिती वर येणार आहे मित्रांनो, बिल्डिंगची माहिती येणार आहे संपूर्ण, शाळेचं एकूण क्षेत्रफळ वगैरे किती आहे काय आहे ते सर्व इथे टाकावं लागणार आहे आपल्याला. त्यानंतर काही इतर माहिती आहे ते यस नो मध्ये आपल्याला भरून घ्यायची आहे. अगदी सहजपणे ते आपल्याला वाचल्याबरोबर लक्षात येणार आहे. अगदी साधी सोपी माहिती आहे मित्रांनो, आपल्या शाळेवरच्या सुविधेची माहिती आहे ती, स्कूल प्रोफाईल अँड फॅसिलिटीची माहिती आहे ती. तर बघा अशा पद्धतीने हा जो फॉर्म आहे आपल्याला भरून घेता येणार आहे. शाळेवर जे काही डिजिटल साहित्य आहे त्याचीही माहिती असणार आहे. माझ्याकडे सर्व निरंक आहे, फक्त स्मार्ट टीव्ही एकदा भेटलेला होता तर तो अवेलेबल आहे, परंतु not in functional म्हणजे वापरात नाही आहे. तर इथे मी डॅश करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला हा जो फॉर्मॅट आहे हा भरून घ्यायचा आहे आणि अगदी सहजपणे आपल्याला भरता येणार आहे. शेवटच्या याच्यामध्ये आपल्याला I C T lab वगैरे आहे का आहे ते विचारलेलं आहे. तर छोट्या शाळेवर म्हणजे आमच्या शाळेवर तरी ते काहीच नाही आहे, त्यामुळे सर्व इथे दोन आलेलं आहे म्हणजे नो आलेला आहे. तर अशा पद्धतीने हा फॉर्म जो आहे मित्रांनो हा मी भरून घेतलेला आहे. युडायस प्लसचा डाटा कॅप्चर फॉर्मॅट जो आहे, म्हणजे युडायस प्लसमध्ये जे school profile profile and facility हे जे मॉड्यूल आहे त्याची माहिती भरण्यासाठी आपल्याला हा जो फॉर्मॅट आहे हा अगोदर आपल्याला भरावा लागणार आहे. तर हा कसा भरायचा, कुठून डाउनलोड करायचा याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. तर मित्रांनो याच्या समोरचा जो व्हिडिओ येणार आहे त्यामध्ये आपण हीच जी माहिती आहे स्कूल प्रोफाईल अँड फॅसिलिटीची ही ऑनलाईन कशी करायची याचा डेमो मी आपल्याला मोबाईलच्या सहाय्याने देणार आहे. अगदी सहजपणे आपल्याला मोबाईलवरून स्कूल प्रोफाईलची जी माहिती असणार आहे ती ऑनलाईन करता येणार आहे अगदी सहजपणे. तर त्याचा डेमो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लगेचच बघणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला ती माहिती भरण्यासाठी हा जो फॉर्मॅट आहे हा फॉर्मॅट काढून आपल्याला तो भरावा लागणार आहे, तरच आपली माहिती अगदी अचूकपणे तिथे आपल्याला भरता येणार आहे. तर सध्या तरी मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.